पत्रकार मित्रांनो, आज तुमच्या माध्यमातून या ठिकाणी शरद सहकारी बँकेची एक पुन्हा एकदा लेखाजोगा मांडण्याचा एक योगायोग आहे. अतिशय सक्षम असणारी आपली बँक आणि नुकतीच ए जी एम देखील सभासदांनी खूप आनंदात आणि समाधानाने या ठिकाणी पार पडली. त्या ठिकाणी संपूर्ण अहवाल वाचला गेला, अहवालाचं वाचन केलं गेलं. अहवाल हा सर्व सभासदांना पोच केला गेला होता. अहवाल प्रिंटेड पोस्टाने आणि त्याच पद्धतीने आजच्या आधुनिक काळात हा उपलब्ध असलेल्या नंबरवर किमान दोन वेळा व्हॉट्सॲपवर हा व्हॉट्सॲप अहवाल पाठवून त्या अहवालाविषयीच्या ज्या चर्चा असतील आणि आपल्या बँकेच्या प्रगतीच्या लेखाजोखा मांडण्यासाठी तो एक मी तर त्या ए जी एमला ए जी एम न मांडता एक सगळ्या सभासदांचा एक आशीर्वाद घेऊन, एक स्फूर्ती घेऊन ही संस्था ज्या कैलासवासी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटलांनी दूरदृष्टीने स्थापन केलेली आहे आणि त्याच्यासाठी ज्या सभासदांनी या ठिकाणी आम्हाला नामदार दिलीप वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडून दिल्यानंतर जो पाच वर्षाचा कारभार दरवर्षी आम्ही मांडत असतो तो अतिशय पारदर्शकपणे या ठिकाणी मांडला जातो आणि जितका मा त्या अहवालाच्या माध्यमातून जितक्या अधिकाधिक माहिती ज्या गरजेच्या नसतात त्यासुद्धा आम्ही म्हणजे ज्या ऑडिटर किंवा याच्या बाइंडिंग नसतात त्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन सुद्धा आम्ही त्या सर्व गोष्टी उपलब्ध करून देत असतो. त्याच्यातील काही प्रश्नोत्तर कोणाचे असतील तर त्यांनी बँकेकडे ए जी एमच्या आधी सात दिवस आधी, नाही जमलं तर तीन दिवस आधी जर त्या ठिकाणी जर मांड दिली आम्हाला, कारण जवळपास चार हजार करोडचा एकंदर व्यवहार या बँकेचा असताना तुम्ही अचानक त्या ठिकाणी काही विचाराल आणि ती माहिती त्या ठिकाणी तुम्हाला देण्यास विलंब लागला तर त्याच्यातून वेगळा असा हे जायला नको म्हणून ही एक संधी असते. आणि आम्ही आणि तुम्ही हे सर्व शेवट संस्थेच्या हिताकरता काम करत असतो. त्यामुळं तुम्हाला आणखीन जेवढं जास्त बँकेच्या चौकटीत असणाऱ्या गोष्टी आहेत त्या ज्या लागतात, बँकेचा जो सभासदाचा अधिकार आहे तो या ठिकाणी समाधान करण्याचा, पूर्ण करण्याचा मानस या ठिकाणी आमच्या चेअरमन या नात्याने आणि संचालक बोर्ड या नात्याने असतो. पण तरी देखील काही लोकांनी त्यावेळा तिथे प्रश्न विचारल्यानंतर मी तिथे ए जी एममध्ये सांगितलं होतं की कुणालाही त्या ठिकाणी अनुत्तरित मी पाठवणार नाही, कुणा कुठल्याही प्रश्नाला या ठिकाणी बगल देण्याचं काही कारण नाही. परंतु काही या बँकेचे त्यांना काय मी म्हणावं काही माहीत नाही, पण हितचिंतक म्हणावं तर कशा पद्धतीने म्हणावं ते समजत नाही. त्यातले राजकीय विषय बाजूला आहे, व्यक्तीच्या माझ्याविषयी काही जर असेल तर त्यांनी ते जरूर मांडावं. पण या ठिकाणी एक खेद मला जरूर आहे की असणारे एकोणतीस हजार सभासदांना या ठिकाणी मी त्यांची ती मुलाखत त्या ठिकाणी फिरती पाहत होतो, तर त्यांना काही समजत नाही आणि त्याच्यातलं काही त्यांच्या उमजत नाही आणि मी पोस्टमार्टम केला. म्हणजे या एकोणतीस हजार सभासदांचा हा एक खऱ्या अर्थाने अपमान आहे की त्याला काही समजत नाही आणि केवळ इतकं हीनतेने बोललं गेलं, त्याचा मी निषेध व्यक्त करतो. कारण ते जेवतात आणि जातात, टाळ्या वाजवतात. तर आज सगळे सदन आहेत, बँकेचा सभासद असणारा सगळा माणूस हा काही, पण एक ही एक संगत आहे, रंगत संगत ही सहकार्याची पंढरी आहे, सगळ्यांच्या बरोबर तो एक आनंद आपण सगळे घेत असतो. ते काही कोणाचं माझं किंवा कोणाचं असं व्यक्तिशः नसतं, ते या ठिकाणी त्यांच्या सभासदांचं हक्काचं त्या ठिकाणी ते ठिकाण असतं. त्यामुळं ते तिथे चहा काय पिले किंवा कसं काही करून गेले, पण अशा पद्धतीचे विचार घेऊन निघणारा माणूस हा ना तर त्या संस्थेच्या हिताचा विचार करतोय ना तर त्या कुठल्या सभासदांचा त्यांना हा कुठला विचार आलेला दिसतोय. पण मी त्याला गौण महत्त्व देतोय. त्यांनी केलेले हे सगळे आरोप, त्यांनी केलेल्या या सगळ्या गोष्टी, याचा बँकेच्या दृष्टीने मला ते महत्त्वाचं आहे. त्यांनी अनेक गोष्टी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. तर त्या मांडलेल्या असताना त्यांनी सांगितलं की बँकेचा नफा हा नऊ कोटी आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या समोर मी पुन्हा एकदा अहवाल देतो. अहवालात जर तुम्ही पाहिला तर आमचा ग्रॉस नफा जो आहे आपल्या बँकेचा हा जवळपास तेहतीस कोटी रुपये आहे आणि नेट नफा तो त्या ठिकाणी सतरा कोटी रुपये आहे. हा नऊ कोटी रुपयाचा कुठून आकडा यांनी आणला तो मला समजत नाही, पण तो ऑडिटरांनी या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि ऑडिटरांनी बरोबर असताना देखील रिझर्व्ह बँकेला या ठिकाणी आम्ही आधी सबमिट करतो आणि मग त्यांच्या डायरेक्शननुसारच मग पुढे हा जाहीर केला जातो. म्हणजे सुरुवातीलाच या ठिकाणी त्यांनी दिशाभूल ही केलेली आहे. आणि दुसरे त्या त्या ठिकाणी परत गोष्ट सांगितलेली आहे की तुमच्या नफ्यामध्ये जे आहे ही या ठिकाणी जर वाढ पाहिजे तर ती तशी झालेली नाही. तर या ठिकाणी तुम्ही नफ्याची वाढ जी आहे तर ती गेल्या वर्षीच्या तुलनेने पहा, गेल्या तीन वर्षाच्या तुलनेने पहा, बँकेची प्रगती हे महत्त्वाचं आहे. बँकेची लास्ट इयरपेक्षा जी यावर्षीची ग्रोथ आमची जी आहे ती जवळपास सोळा सतरा टक्क्यांनी ग्रोथ आहे. आणि सोळा सतरा टक्क्यांनी ग्रोथ असताना त्यांना ती कशी मान्य नाही, कारण त्या आकडे त्या ठिकाणी मागच्या पाच वर्षाचे दिलेले असतात देखील. मग त्यांना ते योग्य समजलं नाही का काय त्यांना बोलायचं ते समजलं नाही. परंतु बँकिंग जे आहे, शरद सहकारी बँक हे आज सहकारी बँकांना राज्यांमध्ये किंवा देशामध्ये एका बाजूला स्पर्धा आहे खाजगी बँकांची, राष्ट्रीयकृत बँकांची, आणि त्यांच्याबरोबर म्हणजे ते आज जे लोन पाहत आहे तर त्यांचे लोनचे इंटरेस्ट हे एवढे कॉम्पिटिशनमध्ये आहे की अगदी ते फोन, मोबाईल, मोबाईल बँकिंग आणि अगदी तुम्ही के वाय सी डॉक्युमेंट मोबाईलवर पूर्ण करा, तुम्हाला त्वरेने सात पर्सेंटनी नऊ पर्सेंटनी असं त्या ठिकाणी कर्ज दिलं जातं. आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी सहकारातल्या अनेक पतसंस्था या ठिकाणी ग्रामीण भागात एक जाळं खूप तरुण असतात, ते तळागाळातील माणसांना कर्ज उभारून देत असतात. त्यांच्या असणारे डिपॉझिटचे रेट म्हणजे एका बाजूला हायेस्ट डिपॉझिट, त्याला पण डिपॉझिटवाल्यांना पण एक चांगला तोही आकर्षित व्हायला पाहिजे ना, तर त्याला चांगलं इंटरेस्ट असलं पाहिजे. आणि बँकेचा कर्जदार आहे हा क्रीम कर्जदार जो इकडे तिकडे नॅशनलाइज बँकेत किंवा प्रायव्हेट बँकेत जात असताना तो आपल्या बँकेवर कसा आकर्षित राहण्यासाठी बँकेच्या नफ्यापेक्षा बँकेच्या या ग्राहकाला आकर्षित या ठिकाणी करण्यासाठी आणि बँकेला एक योग्य नफा मिळण्यासाठी आम्ही तो हे केलेला आहे. शेवट फक्त नफा मिळवणं हा उद्दिष्ट नाही, तर बँकेला चांगला ग्राहक आणि आपल्या लोकांना चांगल्या पद्धतीने व्याजाचं या ठिकाणी बेनिफिट भेटलं पाहिजे. म्हणून याचं चांगलं असं नियोजन या ठिकाणी आम्ही एक नाही गेले तीन चार पाच वर्ष असं एका एका दिवसात उभं होत नसतं आणि हे होत असताना आम्ही हा कमीत कमी लक्ष त्याच्यावर चांगल्या बँकिंगसाठी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मला मोठ्या अभिमानाने सांगावं वाटतं की देशातील सहकारी जेवढ्या पंधराशे साठ काही बँका आहेत आणि पंधराशे साठ बँकांमध्ये आपली बँक ही यावर्षी देशात सदतीस क्रमांकावर आहे पहिल्या पन्नासमध्ये. हे मोठ्या अभिमानाने मला सांगावं लागतं. मागील वर्षी ते पहिल्या पन्नासमध्ये चाळीस नंबरवर होती, एक्केचाळीस नंबरवर होती, ती आता सदतीस नंबरवर आली. हा जो डाटा डेटा डिक्लेअर होतो हा कुणा कुठल्या आर बी आय.
तिथून येत असते. शेवट प्रगतीचा चार्ट हे ती बँक त्या ठिकाणी आर बी आय या ठिकाणी पाहत असते आणि त्यानुसार या सगळ्या गोष्टी मांडत असताना माझ्या मित्रांनी आणखीन या ठिकाणी दुसऱ्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की तुम्ही नफा कमावण्याच्या दृष्टीने आणि अतिशय व्यक्तिशः किंवा तुम्ही आंध्र राज्यामध्ये इन्व्हेस्ट केलेले आहे, तर त्यांनी या अहवालात म्हणजे दुसऱ्याला समजत नाही असं जाहीर करून जेव्हा चौदा राज्यांमधल्या प्रत्येक राज्याची एक इन्व्हेस्टमेंट असते ज्याला केंद्र सरकारचे बॉन्ड सपोर्टिंग असतात आणि चौदा राज्यांमध्ये आम्ही या ठिकाणी बँकेने इन्व्हेस्टमेंट केलेले, बँकाला इन्व्हेस्टमेंट करायला जे आहे केंद्राच्या गॅरंटी असलेल्या राज्यांमध्ये किंवा तशा प्रकल्पामध्येच करता येतात. आम्ही चौदा राज्यातून एक राज्य यांनी का आंध्रच फक्त शोधून काढलं आणि त्या तिथे आणि एका एका बॉन्डवर आम्ही पाच ते दहा कोटीच्या वर पंधरा कोटीच्या वर इन्व्हेस्ट करू शकत नाही, म्हणून प्रत्येक वेळा त्या ठिकाणी ॲडिशनल ॲडिशनल हे करावं लागतात. पण अशा प्रकारचा आरोप करून सभासदांना दिशाभूल करायचं आणि अर्धवट माहिती देऊन त्या ठिकाणी बँकेची बदनामी करायची, याच्यातून हे बँकेचे कुठल्या पद्धतीचे हितचिंतक आहेत मला समजत नाही. परंतु असं करणं हे सभासदांमध्ये निश्चित दिशाभूल करण्याचं खूप मोठ्या पद्धतीचं आहे. आणि एका बाजूला म्हणताय तुम्ही इन्व्हेस्ट का करत नाही आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणताय इन्व्हेस्टमेंटमधून इन्व्हेस्टमेंटमधूनच आम्ही जवळपास चौसष्ट कोटी रुपये त्रेसष्ट कोटी सत्याहत्तर लाख रुपये म्हणजे केंद्र राज्य सरकारी रोखे, इतर bank call money, commercial paper, corporate bond, mutual fund, सरकारी रोखे खरेदी विक्री, ट्रेझरी बिल, कमिशन उत्पन्न आणि इतर उत्पन्न अकरा कोटी चोपन्न लाख असे त्रेसष्ट कोटी सत्याहत्तर लाख हा एकंदर या व्यवहारातला सगळा व्यवहार आहे. आणि या व्यवहारातून असं व्यक्तिशः काहीतरी करून बँकेत असं काही हे चाललेलं आहे. तर आज माझ्या म्हणजे मी त्याही वेळा सांगितलं होतं आणि आजही पुन्हा सांगतो की आमच्यावर बॉडी ही आर बी आयची असती. आर बी आयमध्ये दर महिन्याला आमचा डेटा हा जो असतो हा त्यांच्याबरोबर लिंक असतो, हा त्यांच्या संलग्न या ठिकाणी असतो. त्यामुळं अशा कुठल्याही गोष्टीला चुकीचं काही जर झालं तर सगळ्यात आधी आर बी आय त्या ठिकाणी सभासदांच्या हिताकरता जागरूक असते. त्यामुळं अशा प्रकारचं चुकीचं हे देणं. दुसरे काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी त्या सांगितलेल्या आहेत. आम्ही विना विनाकारण कर्ज किंवा विनातारण कर्ज, तर बँक कुठलीही विनातारण जे आहे ते आमच्या वेगवेगळ्या स्कीमा ज्या आहेत की तीन लाख रुपयापर्यंत, पाच लाख रुपयापर्यंत हा ब्रँच मॅनेजरला पॉवर दिलेला आहे. एखादा व्यावसायिक, एखादा छोटा मोठा व्यावसायिक किंवा नोकरदार माणूस हा त्या ठिकाणी तेवढेच सक्षम दोन गॅरंटर जर घेऊन आला तर ते गॅरंटेड लोन असतं, ते फक्त मॉर्गेज लोन नसतं. त्यामुळे त्यांना काय म्हणायचे मला समजलं नाही. तर बिना तारण दिले, तारण हे दोन गॅरंटर आहेत, त्याची असणारी संबंधित कंपनी असेल, हे सगळे त्याच्या ट्राय पार्टी ॲग्रीमेंट आणि अशा पद्धतीचं त्या ठिकाणी असं असताना मी त्याला पण देखील वार्षिक सर्वसाधारण सभेत सुद्धा म्हटलं होतं की बँकेचा एक लाख रुपयाचा देखील या ठिकाणी फसवणूक होऊ शकणार नाही. कोणी करत असेल तर चेअरमन या नात्याने मी त्याला प्रत्यक्ष जबाबदार असणार. मी अनेक वारंवार सांगितलेलं आहे की बँकेचा असा कुठलाही व्यवहार चुकीच्या पद्धतीचा नाही आहे. आणि या माध्यमातून त्यांनी पाचशेच का सांगितले मला माहीत नाही, जवळपास अठराशे ते बावीसशे लोक या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून आपण लोकांना या ठिकाणी दिलेले आहेत. त्यातमध्ये खास करून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या योजनेमधून चारशे शहाण्णव कर्जदारांना सहासष्ट कोटी पंधरा लाख रुपये या ठिकाणी आम्ही हे कर्ज दिलेलं आहे. आणि अनेक कर्ज जे आहेत रिझर्व्ह बँकेचे आम्हाला सगळं सहकारी बँकांना असेल, प्रायव्हेट बँकांना असेल, की छोटी कर्ज जी आहे पंचवीस लाखाच्या आतली ही तुमच्या एकंदर व्यवहाराच्या पन्नास टक्के एवढी व्हायला हवी. आणि त्याला पुढच्या मागच्या तीन ते चार वर्षाचा टप्पा दिला होता. त्या ठिकाणी उल्लेख केला गेला आहे की सहा कोटीवरनं सदतीस कोटी झालेले आहे. तर तसं बँकेच्या आवारात आम्ही कुठं पाहिलेलं नाही की आम्ही असं कुठे लिहिलेलं आहे, पण त्यांच्या भाषेत हे काय हे केलेलं आहे तर एकंदर तो त्या वर्षात जो व्यवहार झालेला आहे म्हणजे दरवर्षी वाढ होती, त्याच्यातून प्रत्यक्षात सहा कोटी सोळा लाख रुपये ही इतकीच वाढ झालेली आहे. आणि ही माझ्या मते ही कमी वाढ झालेली आहे. असुरक्षित कर्ज ते त्यांनी जे सांगितले की सात कोटीवरनं सदतीस कोटी दिले गेले, पण ठीक आहे, ते मी सांगतोय तुम्हाला अगदी बँकेच्या स्टॅच्युटरी ऑडिटर एम डी या ठिकाणी बसले असताना मी सहा कोटीची वाढ झालेली आहे. पण एकंदर त्या सगळ्या कर्जामध्ये सुद्धा एकंदर कर्जाच्या तुलना तुलनेने अगदी पॉईंट चार देखील ते थकीत नाही. पॉईंट चार percent zero point sorry zero point चार झि झिरो पॉईंट झिरो झिरो चार.
Zero point zero point zero चार.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही घेता की हे लहान माणसांना दिलेले कर्ज, प्रत्येक माणसांना दिलेले कर्ज हे किती उपयुक्त या ठिकाणी दिलेलं आहे. कुठल्या शाख कुठल्या याच्याबरोबर त्यांना तुलना करायची होती मला माहीत नाही, पण अनेकही तुलनासारख्या आजूबाजूला पण बँका होत्या. ठीक आहे, त्याही बँकेचं नशीब यांनी त्या बँकेची अशी कमतरता नाही केली, पण आमच्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या बँकांचा देखील नफा त्या ठिकाणी कमी आहे. आणि खूप कमी काळात आर बी आयने आपल्याला या सगळ्या गोष्टीतून मदत करून पुढे त्या ठिकाणी करत असताना अशी कुठलीही घटना नाही की जेणेकरून राज्याचे माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील हे सहकार खात्याचे मंत्री होते, पण त्यांच्याकडनं आम्हाला या ठिकाणी त्यांनी सांगितलं की ते अडचणीत आले होते, पण मुळात सहकार खातं जे आहे महाराष्ट्राचं, देशातील असणाऱ्या सगळ्या सहकारी बँकांना त्या राज्याचं एक गायडन्स या ठिकाणी असतं. त्यातल्या अडचणीतून सोडवणं हे फक्त आर बी आय, आमच्या हे फक्त आर बी आय, त्यामुळे ते सहकार मंत्र्याकडे असल्यामुळे असं झालं तसं झालं या ज्या गोष्टी आहेत त्या एकदम दिशाभूल करणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत. अशी कुठलीही घटना नाही की आम्हाला त्या ठिकाणी उलट सहकार मंत्री असताना आमचा या ठिकाणी म्हणजे त्यावेळा साहेब हजर असून देखील आमच्या बाजूने त्या ठिकाणी आम्हाला समोर पुरस्कार देतानाचे फोटो देखील आम्ही दोन वर्षापूर्वी छापलेले, माननीय फडणवीस साहेब आणि त्यांनी या ठिकाणी आम्हाला पुरस्कार या ठिकाणी राज्य सहकार खात्याने दिलेला आहे. यावर्षी देखील तो पुरस्कार राज्यातल्या सहकार खात्याने दिलेला आहे. त्यामुळं अशा प्रकारच्या चर्चा ज्या आहेत मी तुम्हाला बँकेच्या तांत्रिकदृष्ट्याने सगळ्या या ठिकाणी गोष्टी सांगितलेल्या आहेत. बँकिंग ही खूप मोठी त्या ठिकाणी सत्तावीस शाखांमधला व्यवसाय जो आहे ही एका आंबेगावातून सुरू झालेली हे आहे, ती उभ्या महाराष्ट्रात या ठिकाणी होत असताना बँकिंगपेक्षा खूप काही या ठिकाणी असताना बँकेच्या माध्यमातून कोविड काळात असेल, दुसऱ्या माळींचा गोष्ट असेल, एक सी एस आर म्हणून ज्या गोष्टी करायच्या होत्या त्या खूप जबाबदारीने या ठिकाणी ही बँक पुढे केलेल्या आहेत. बँकेच्या खर्चावर देखील ते बोललेले आहेत. आपले सगळ्या मित्रांना आमचं सगळं जीवन एकदम जवळून माहिती आहे. आम्ही संचालक मित्र, संचालक बोर्ड या ठिकाणी फक्त मासिक मिटिंगला असेल, त्या कमिटी मिटिंगला असेल आणि त्याच मिटिंगला या ठिकाणी आम्ही येत असतो. आणि पॉलिसी, फक्त पॉलिसीसाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी बसलेलो असतो. बाकी बँक कशी प्रोफेशनल चालेल याचा गेल्या पंधरा वीस वर्षात आम्हाला साहेबांच्या गायडन्समुळे की बँकेचे मॅनेजर, बँकेचा लोक त्या ठिकाणी असताना संचालकाची कोणाची शिफारशीची गरज लागत नाही. मला मोठ्या अभिमानाने सांगावं असं वाटतं की एखादं कर्ज मिळवायला कोणाच्या संचालकाची शिफारस लागते वगैरे हे जुन्या काळातलं जे होतं ते आम्ही सगळ्यात आधी ते हे करून टाकलं की तो माणूस सामान्य दुसऱ्या बँकेत जसं जातो तसा त्या मॅनेजरकडे गेला की तो त्याच्या मेरिटनुसार त्याला कर्ज देणं आणि कर्जाचे देखील टप्पे जे आहेत की तीन ते पाच लाख जे आहेत हे ब्रँच मॅनेजरच्या लेवललाच तो या ठिकाणी त्याला कर्ज मिळत असतं. दहा ते पंचवीस लाख जे आहे हे देखील या ठिकाणी एक मॅनेजमेंट कमिटीची एम डी आणि त्यांच्या जी एम क्रेडिट आणि रिस्क मॅनेजर अशी तीन लोकांची एक कमिटी, त्याच्यातून ते पंचवीस लाख त्यांना ती पॉवर आहे ते डिस्बर्स करण्यासाठी. आणि पंचवीस लाख ते पन्नास लाख हे जे आहे हे एम डीच्याकडे ती पॉवर असते. एम डी त्या याच्यानुसार त्या कर्जाला मान्यता देतात. पन्नास लाख ते एक कोटी रुपये हे या बोर्डाची जी पॉवर आहे त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी कर्ज असतो. एक कोटी रुपयाच्या वरचं जे कर्ज आहे हे बोर्ड ऑफ मॅनेजमेंट, म्हणजे ही board of management Reserve Bank of इंडियाने या ठिकाणी एक्सपर्ट डायरेक्टर नेमलेले असतात, त्यांच्या अप्रुव्हलनी ते डायरेक्टर या ठिकाणी असतात. आपले बोर्ड ऑफ डायरेक्टर या अहवालात आहेत. मला खूप अभिमान आहे की अशा पद्धतीची बोर्ड ऑफ डायरेक्टर या बँकेला रिझर्व्ह बँकेने दिलेल्या आहेत. त्यांच्या अनुभवाचा फायदा घेऊन ते त्यांनी मंजूर केल्यानंतर मग संचालक मंडळ त्याला अप्रुव्हल देत असतं. त्यामुळे इतकी ट्रान्सपरन्सी या बँकेत असताना बँकेच्या अमुक अमुक काळात तुम्ही इतकी कर्ज वाढवली, अमुक अमुक मोठ्या व्यक्तींना तुम्ही या ठिकाणी कर्ज माफ केलेलं आहे, तर अशी कुठलीही कर्ज माफी त्या ठिकाणी आम्ही गैरमार्गाने कोणालाही दिलेली नाही. वन टाईम सेटलमेंट जो पार्ट आहे हा महाराष्ट्र सरकारने एक हे दिलेला आहे. सगळ्या बँका या ठिकाणी त्याला स्वीकारलेला आहे. त्या नियमानुसारच या संचालक बोर्डाने स्वीकारलेलं आहे. आणि मग वन टाईम सेटलमेंटचे जे गायडन्स आहे त्या इंटरेस्ट रेटप्रमाणे जेवढे पैसे येत असतील त्याच्यापेक्षा जर कमी असले घेतले तर याला जबाबदार जे आहे हे मॅनेजमेंट आणि संचालक बोर्ड असतं. त्यामुळे अशा कुठल्याही पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी मांडू नये. वास्तविक आम्ही याच्यात अहवालात मांडलेल्या नव्हत्या.
अहवालात ओव्हरऑल ज्या गोष्टी आहेत त्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत. व्यक्तिशः कुठल्याही बँकेमध्ये केलेला व्यवहार हा त्या व्यक्तीची व्यक्ती स्वातंत्र्य आणि गुप्तता असते. जर तो व्यक्ती जर चुकीचा असेल तर त्याला बँकेने प्रोसिजरप्रमाणे एन पी ए जर झाला तर एकशे एकची नोटीस द्यावा लागते आणि एन पी एची आम्ही नाही नोटीस दिली तर आम्हाला तीन महिन्यांनी त्या ठिकाणी विचारणा येते तर हा व्यक्ती तुम्ही क्रमानुसार त्याला त्या प्रोसिजरनी, त्यामुळे त्या प्रोसिजरला कोणालाही मध्ये असं एक्सक्यूज होऊ शकत नाही. आणि अशा आणि बँकिंग जो व्यवहार आहे तो पण सांभाळला जातो. ठिकाणी एकशे एक नंतर जर घटना असेल तर त्याची जाहीर लिलावाची नोटीस असेल आपल्या सगळ्यांच्या वृत्तपत्रातून वगैरे असेल, जेव्हा तो बँकेचा थकबाकीदार होतो तोपर्यंत या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कॉन्फिडेन्शियली असतात. त्या व्यक्तीचा व्यवहार जो आहे बँकेशी असणाऱ्या गोष्टी आहेत त्या संचालक मंडळाला देखील त्या ठिकाणी मध्ये मध्ये पाहण्याचा अधिकार नसतो. पण माझ्या मित्रांनी या ठिकाणी ज्या गोष्टी खूप अतिशय बाकी सगळ्यांना कळत नाही आणि मलाच कळतं आणि मीच या गोष्टीचा पोस्टमॉर्टम केलेला आहे. ठीक आहे, त्यांनी जो पोस्टमॉर्टम केलेला आहे चौकटीच्या बाहेर मी तांत्रिकदृष्ट्या बँकेनी बँकेच्या बरोबर ज्या सर्व गोष्टी या ठिकाणी मांडायच्या त्या अधिकृत सगळ्या रिझर्व्ह बँकेला जे आम्ही सबमिट केलेल्या आहेत, आमच्या स्टॅच्युटरी ऑडिटरने त्याच्यावर सहाय्य केलेल्या आहे आणि या जबाबदारीने मी या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचं उत्तर देत असताना सभासदाचा हा जरूर अधिकार आहे, पण सभासदाचा या ठिकाणी अधिकाराचा वापर सोडून ज्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत की अहवालाच्या बाहेरच्या गोष्टी त्या ठिकाणी ते बोललेल्या आहेत ते या ठिकाणी क्रिमिनल गुन्ह्यास पात्र आहे की अशी माहिती या ठिकाणी तुम्ही बँकेतून जर मिळवली असेल तर तो फौजदारी गुन्हा या ठिकाणी होतोय आणि तो जरूर आम्ही या ठिकाणी दाखल करणार. आणि बँकेची चुकीची असलेली माहिती या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही जर दिलेली आहे तर बँक बँकेच्या अब्रू नुकसानीचा शंभर कोटी रुपयाचा दावा या ठिकाणी करणार. बँक याच्यात मागे पुढे पाहणार नाही आणि त्या ठिकाणी जे काही असेल ती बँक लिगली कायदेशीर सल्ला या ठिकाणी घेत असताना बाकीच्या त्या गोष्टी जरूर काही ते या ठिकाणी बोललेल्या आहेत, मी काही त्या खोलात जात नाही. पण राजकीय गोष्टी असतील, राजकीय विचार असतील, माझ्याशी काही मतभेद असतील, जर त्यांना काही दुसरी गोष्ट असेल मग ते या ठिकाणी बोलले वीस वर्ष वगैरे, तर ते वीस वर्ष माझ्यापेक्षा या ठिकाणी बँकेचे उपाध्यक्ष बंटीदादा आहेत, त्यांनी जर सांगितलं तर मला ते जास्त बरं वाटेल.